नमस्कार, S Prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. रिअल लाईफमध्ये कधी कधी रिअल स्टोरी देखील घडते आणि अशी रिअल स्टोरी आपण सिनेमा आणि सिरियलमध्ये पाहतो. मात्र संसारामध्ये जर अशी घटना घडली तर नक्कीच याचे गंभीर परिणाम भोगावे लागतात. अशीच घटना बिहारच्या चंपारणमध्ये घडली. पत्नीचे दोघांसोबत अनैतिक संबंध होते आणि ही घटना पतीला कळल्यानंतर पतीने थेट पत्नीसह दोन्ही प्रियकराचा काटा काढलाय. गावातून एका तरुणाचे अपहरण झाल्याची खबर पोलिसात दाखल झाली. मात्र पोलिसांना या अपहरणातील कोणतेच धागेदोरे हाती लागत नव्हते. त्यामुळे पोलीस देखील चक्रावले होते. अशातच त्याच्या दुसऱ्या मित्राचे पुन्हा अपहरण झाल्याची बातमी समोर आली. मग मात्र पोलिसांनी कान टवकारले आणि दाल में कुछ तो काला है असं म्हणण्याऐवजी त्यांची संपूर्ण दालच काली आहे म्हणावी लागण्याची वेळ पोलिसांवर आली. आणि हा प्रकार नक्कीच एकाच प्रवाहातून येत असल्याचा संशय पोलिसांनी आला. पण संशय घ्यायचा तरी कुणावर असा पोलिसांसमोर प्रश्न उभारला. पोलिसांनी यामध्ये कोणतीच सिक्वेन्स लागत नव्हती. अखेर नेपाळमध्ये एका महिलेचा गळा दाबून त्याचा मृतदेह टाकून दिल्याची घटना समोर आली आणि या हत्येने तिघांच्याही हत्येचे गूढ उकलले. याच महिलेच्या हत्येच्या घटनेमुळे पोलिसांना संपूर्ण सिक्वेन्स मिळाली. पोलिसांनी लगेच या महिलेची रिअल लाईफ शोधली, त्याचे आणि या दोन्ही तरुणाचे कनेक्शन तपासले आणि यामध्ये पोलिसांनी हादरवणारे सत्य समोर आणले. हे तिन्ही खून महिलेच्या पतीने एकाच दिवशी केले नसून या खुनाला तब्बल एकवीस दिवस लागले. एकवीस दिवस पोलीस फक्त आरोपीचा शोध घेत होते. बिहारच्या पूर्व चंपारण जिल्ह्यातील सुगौली पोलीस स्टेशन हद्दीत असणाऱ्या सुगाव येथील रहिवासी असलेल्या अखिलेश भगत याला तीन खुनाच्या गुन्ह्यात पोलिसांनी कोंबिया येथून अटक केली आहे. या संदर्भात पोलिसांनी दिलेली माहिती अशी की त्याची पत्नी स्मिता देवी हिचा प्रियकर रितेश सहा याचा खून केला आणि केशरिया पोलीस ठाण्याच्या हद्दीत असणाऱ्या गोपाळपूर जवळ त्याचा मृतदेह जमिनीखाली पुरला. पोलिसांनी नंतर त्या मृतदेहाचे अवशेष उत्खनन करून काढले. त्यानंतर त्याने नेपाळमधील चितवन येथे पत्नी स्मिता आणि त्याचा दुसरा प्रियकर ऋषभ कुमार याची हत्या केली. ऋषभ हा सुगौलीच्या फुलवारी या गावचा रहिवासी होता. तो नेपाळमध्ये अखिलेशसोबत इलेक्ट्रिक वायरिंगचे काम करायचा. छटमुळे आजूबाजूचे लोक गावात गेले होते. त्याच दरम्यान त्याने पत्नी स्मिता आणि ऋषभ याची हत्या केली. या घटनेत त्याचा सहभाग असल्याचे पुरावे देखील पोलिसांना मिळाले. या घटनेमध्ये त्याचा एका साथीदाराचाही सहभाग असल्याचे बोलले जात आहे. या घटनेचा तपास करून पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे.